नमस्कार मित्रांनो, बघा आता आज आमचं धमाल प्रोडक्शन चॅनलवर काम चालू असताना तर माझे फॅन फॉलोअर्स आलेले आहे मला भेटायला, तर शिर्डीवरून आलेले ते. तर त्यांनी आता माझी इतक्यातच पाच मिनिटापूर्वी भेट घेतली, तर ते थोडेसे मुलाखत देतील. द्या मला काम
मी खास बाबुराव भाऊंना भेटायसाठी शिर्डीहून आलोय. त्यांचं नाव आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत असतो.
मॅडम या ना.
ते सगळं बघून त्यांना आम्ही फोन केला असं ते बोलले असं असं शूटिंग चालू आहे, तिथं या. आम्ही त्यांना फोन करून इथं भेटायला आलो.
हा बघा मित्रांनो, आपले फॅन फॉलोअर्स आलेले आहे, तर त्यांना मी आपल्या कलाकारांची सर्वांची ओळख करून देतो. बघा मित्रांनो, हे आमचे कांगणे काका आहे, हे मुखेड यावला.
हं,
तर या शांता मॅडम आहे, कंटिन्यू आपल्याबरोबर काम करतात.
हं.
या संगमनेरच्या
ज्योती गुंजाळ.
हा ज्योती गुंजाळ म्हणून नाव आहे त्यांचं, संगमनेरच्या आहे. आणि तसेच आमच्या त्या काजल मॅडम आहे येवल्याच्या.
नमस्कार.
हो, आणि ते पाठीमागे हो इकडे ना पुढे या ना इकडे.
त्यांना खूपच मारलं.
तर हे आमचे वारुंगशे डुबेरचे सिन्नर सेना तालुका, तर ते पण आमच्यात काम करतात.
हा.
तर अशी आमची टीम आहे. आणि आमचे धमाल चॅनलचे डायरेक्टर आहे जपे सर म्हणून, हे स्वतःचं चॅनल त्यांचं. तर अशी आमची टीम आहे. तर असं आमचं दिवसभरात असं कामकाज चालतं आणि जनतेचं मनोरंजन करतो आम्ही. तर तुम्हाला कसं वाटतं सांगा.
एकदम भारी.
चालेल, धन्यवाद.
बघता का व्हिडिओ आमचे?
भेटून पण भारी.
हो.
अरे वा, धन्यवाद.
खास व्हिडिओ बघूनच आलो आम्ही.
आणि परत तर
हा ना.
नाही नाही, म्हणजे कोणते कोणते चॅनल बघता काय असं? का सगळं सगळं युट्यूबच आमचं आहे.
नाही नाही, भाऊचं नाव टाकलं जेवढे. हा
बाबूराव आमचे जास्त.
बाबूरावचं नाव टाकलं का?
हा, तेच तेच नाव टाकलं सगळे,
हा.
हा.
तेवढेच बघ.
युट्यूबला सर्च करते बाबा बाबा.
हा.
हो.
तर तुम्हाला सांगतो, शांत मॅडमचं पण चॅनल आहे ज्योती धमाल म्हणून, ज्योतीची धमाल म्हणून चॅनल आहे.
हम्म.
आणि हा काजलची करामत म्हणून चॅनल आहे,
आणि काजलचं आहे.
हा.
त्यांच्या चॅनलवर काम करतो, यांच्या चॅनलवर काम करतो. तर तुम्ही त्यांच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा आणि कमेंट करीत चला.
सबस्क्राईब सर सर
काय
हं.
हम्म.
प्रॉब्लेम, कमेंट बॉक्स चालू आहे, ज्यांच्या चालू आहे त्यांना कमेंट करीत चला, ज्यांच्या बंद आहे त्यांना नका करू, काही प्रॉब्लेम नाही.
हा.
तर मॅडम तुमचं काही चॅनल नाही ना त्यामध्ये
नाही.
बोलायचं आहे त्यांना
तरी?
नंतर.
करू चालू, लवकरच करू चालू.
लवकरच लवकरच चालू करायचं आहे.
हा का?
तुम्ही कांगणे काकांचं मार्गदर्शन घ्या, चॅनल लवकर चालू करा आणि बाबरावचं पण घ्या,
हो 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 खरंच हो हो.
कारण त्यांनी आता त्यांनी आतापर्यंत
नाही, हाय सिनियर आहे युट्यूब युट्यूब मध्ये ते सिनियर आहे. मी युट्यूब मध्ये आत्ताच आली काम करायला. मी तशी फिल्म इंडस्ट्री मध्ये काम करते,
त्यांनी आतापर्यंत इतक्या बायांना खोलून दिले
पंधरा वर्षापासून
चित्रपट, सिरियल,
बरं का
फिल्म इंडस्ट्री.
वेब सिरीज वगैरे त्या करते मी.
मॅडम, त्यांनी आतापर्यंत खूप बायांना खोलून दिले चॅनल.
हा.
तुम्हाला पण सहकार्य करतील.
<laughs> नाही, मला चॅनलच ओपन करून द्या, <laughs> बाकी काय करू.
अहो, यांना पेमेंटच चालू करून दिलं मी. हो, बाबूराव आणि मी होतो जोडी,
हा,
हा.
आम्ही त्यांना पेमेंटच चालू करून.
कांगणे काकांचे व्हिडिओ इतके पळतात नमस्कार असेल.
हा ना?
एक नंबर कलाकार आहे, खूप कलाकार आहे हा ते आणि ते पण त्यांचं वय झालं तरी खूप छान काम करतात.
नाही, ते पण भरपूर पाळतात ना. ते पण भरपूर पाळतात. हा, खूप ऍक्टिव्ह आहे तेवढे वयामानाने.
नाही, त्याला आहे ना या वयात पण ना ऍक्टिंग करायची सवय आहे. असं आहे.
वयामानाने
आवड आहे, आवड आहे.
आवड आहे.
ऍक्टिव्ह भरपूर आहेत ते.
हम्म. आणि कला ही कशी बदलत चाललेली आहे ना हो.
अं, बाबूराव, आपले वारुंशी सरांची ओळख करून द्या.
बोला.
ना ना
हा, ते का आपले वारुंचे सर मॅनेजर आमचे.
मॅनेजर.
तर आमचे मागं पुढं काम बघणार आहे.
हा हा.
कोणाला काही लागलं, कोणाला दुखापत झाली, टपक्या दवाखान्यात नेणार, हे करणार, कॅमेरा कॅमेरामॅन आहे, कॅमेरामॅनचं काम करतात ते आणि ऍक्टिंगचे काम करतात अधूनमधून.
ऍक्टर पण आहे ते, खूप छान ऍक्टिंग करतात.
ऍक्टर पण आहे, मस्त काम करतात ते, मुंबईला राहतात असं आहे.
हम्म.
धन्यवाद मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा.
हं.
ओके.